किल्ले रायगडाच्या पायरी मार्ग वापराबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी सुधारित आदेश जारी केले आहे. रेड आणि ऑरेंज अलर्ट असेल तर हा पायरी मार्ग बंद राहणार आहे. पावसाळ्याच्या काळात किल्ले रायगडावर जाण्यासाठी पायरी मार्गाच्या वापराबाबत जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी सुधारित आदेश जारी केले आहे. पावसाचा रेड किंवा ऑरेंज अलर्ट असेल किंवा अतिवृष्टी होत असेल तर हा पायरी मार्ग बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यामुळे पर्यटकांचा हिरमोड झाला होता, तर स्थानिक व्यावसायिकांचे व्यवसाय देखील बंद पडले होते. तर आज सुधारित आदेश काढत जिल्हाधिकारी यांनी रायगडचा पायरी मार्ग खुला केला आहे आणि महाड तालुका पोलिसांनी किल्ले रायगडाच्या पायरी मार्गावर लावलेले बॅरिकेड्स देखील हटवले. यावेळेस पर्यटक आणि स्थानिक व्यावसायिकांकडून छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करण्यात आला आहे.